कोस्टल रोडचा बोगदा वाहतुकीसाठी बंद आहे. कोस्टल रोडवरून दक्षिण मुंबईत जाणारा बोगदा बंद आहे. आज रात्री 9 ते 2 सप्टेंबरच्या सकाळी 7 पर्यंत या बोगद्यातली वाहतूक बंद असेल. तपासणीच्या कामासाठी बोगद्यातील वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. कोस्टल रोडवरचा बोगदा तपासणीच्या कामासाठी इथली वाहतूक बंद असणार आहे. कोस्टल रोडचा दक्षिण मुंबईत जाणारा बोगदा हा आज रात्री 9 ते 2 सप्टेंबर सकाळी 7 पर्यंत वाहतुकीसाठी बंद असेल. तपासणीच्या कामासाठी तो बंद ठेवला जाणार आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, काय अपडेट्स आहेत? तपासणीचं कसलं काम असणार आहे? काय अधिकची माहिती आहे?
दक्षिण मुंबईकडे जाणारा हा कोस्टल रोड आहे आणि गेल्या काही महिन्यापासून याची सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात यातून वाहतूक सुद्धा होत असते आणि याच अनुषंगाने तिथे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये, दुर्घटना होऊ नये यासाठी या ठिकाणी जे इलेक्ट्रिकचे कामं केलेले जे आहे ते सगळे तपासणी करायसाठी म्हणून पुढच्या आज रात्री 9 वाजेपासून ते सोमवारच्या सकाळी 7 वाजेपर्यंत हा जो बोगदा आहे दक्षिणेकडे जाणारा जी लेन आहे ती पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे आणि अशी माहिती जी आहे ती mumbai पोलिसांकडून देण्यात आली आहे. जर जे वाहन चालक आहेत ते या रोडनी जाणार असतील तर त्यांना जो अमरसन गार्डन आहे तिथून बाहेर पडण्यासाठी मुकेश चौक जो आहे त्या ठिकाणावरून आपल्या इच्छित स्थळी जाता येईल. म्हणजे बोगद्याचा जो भाग आहे तो फक्त बंद राहणार आहे, परंतु कोस्टल रोडचा जो काही भाग आहे जो वरळीपासून सुरू होतो तो त्याचा काही भाग तो वापरता येणार आहे, परंतु जो बोगदा आहे त्या बोगद्यातलं इलेक्ट्रिकचं जे काम आहे ते करायचं असल्यामुळे पुढच्या येणाऱ्या सोमवारपर्यंत सकाळी 7 वाजेपर्यंत या बोगद्यातून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे.
नक्कीच नक्कीच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी मनोज.
Zee 24 taas.